लोक डोक्यावर घेऊन तुम्हाला नाचतील म्हणलं का? का तर आज त्या कर्जमाफीची नितांत गरज आमच्या शेतकऱ्याला आहे. आमचा शेतकरी जगण्यासाठी पैसे मागतोय. साहेब, आम्ही त्यांना दुसरी विनंती केली की पंजाब सारखं छोटंसं राज्य एका हेक्टरला पन्नास हजार रुपयाची मदत जर करत असेल तर महाराष्ट्रासारख्या प्रगत राज्यानं त्या ठिकाणी शेतकऱ्याला मदत करायला हरकत काय? आणि उद्धवजी, आम्ही काल त्यांना तिसरी विनंती केली की तुम्हाला आता डबल इंजिनचं सरकार आहे, भले तुम्हाला अजून कर्ज काढायची वेळ आली तर कर्ज काढा, पण हा शेतकरी जगण्यासाठी धडपडतोय, त्याला उभा करायचा असेल तर आपण कर्ज काढून का होना पण मदत करा, अशी आर्त हाक या सगळ्या शेतकऱ्याच्या वतीनं आम्ही त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना काल आम्ही मी परत आमदार कैलास पाटील, प्रवीण स्वामीजी, सोपल साहेब, आम्ही सगळ्यांनी म्हणून त्यांना दिलेले साहेब. आणि काल विनंती केली, त्यांनी आम्हाला फक्त म्हणले की त्यांचे मंत्री सगळे जाऊन फिरून आलेत, आता सगळं काय घ्यायचं. आम्ही काल लगेच त्याच्यावर प्रतिक्रिया दिली नाही साहेब, आम्ही वाट बघतोय. आम्हाला आशा आहे की तुमचे मंत्री ही परिस्थिती अवस्था बघितल्याच्या नंतर किमान उद्या तरी मंत्रिमंडळाची बैठक झाल्याच्या नंतर या शेतकऱ्याला जी कर्जमाफीचं आश्वासन आपण दिलं होतं ते पूर्ण करावं आणि हेक्टरी पन्नास हजार रुपये त्या ठिकाणी मदत जाहीर करावी, एवढी आम्ही अपेक्षा आशा लावून बसतोय. आता आदरणीय उद्धवजी आज सकाळपासनं लातूर जिल्हा असेल, त्याच्यानंतर धाराशिव मधलं कळंब तालुका, त्याच्यानंतर आता इथं आपल्या सर्वांच्या व्यथा, आपल्या सर्वांच्या अडचणी ऐकून घेण्यासाठी आलेल्या आहेत. आणि साहेबांनी जिथं कोण हात करेल त्या प्रत्येक ठिकाणी थांबून प्रत्येक शेतकऱ्याचं म्हणणं अतिशय संवेदनशीलपणे त्या ठिकाणी ऐकून घेतलंय. उद्धवजी, मला फक्त तुमच्या बाबतीत एकच सांगायचंय, ज्यावेळेस आपलं सरकार आलं त्यावेळेस उद्धवजी तुम्ही कुठलीही निवडणूक नसताना किंवा मताच्या अपेक्षेनं कुठलाही विचार न करता खुर्चीत बसल्या बसल्या आमच्या शेतकऱ्याला कुठलीही अटी निकष न लावता त्या ठिकाणी दोन लाख रुपयाची कर्जमाफी त्या ठिकाणी दिली होती. साहेब, तुम्ही विचार केला नाही की आता उद्या कोणचं मतदान आहे, मतदानाला लोक मतं टाकतील का? उद्धवजी, तुम्ही ज्या निस्वार्थ भावनेतनं त्या ठिकाणी कर्जमाफी केली होती, आज ह्या सरकार जरी कुणाचंही सरकार असलं तरी या सरकारकडनं सुद्धा आम्हाला त्याच अपेक्षा आहेत. आदरणीय उद्धवजी, आता आपल्या